हॉटेल सुमाईचा नाद करायचा नाही. बरोबर तुला कॉपी करायची नाही. हॉटेल सुमाईला यायचं.
क्वांटिटी भरपूर आहे बघा आबा, भरपूर पीस दिलेत त्याने आणि तरी पण चांगली वाटाले.
हाय हाय. हम्म. हा.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज व्हिडिओ एक्स्ट्रा म्हणजे भारी होणार आहे, कारण आता मी चाललो आहे आबांच्याकडं आणि आबाला घेऊन आज मस्तपैकी कुठल्या तरी हॉटेलला बेत करायचा आहे. तसं बाहेरच जायचं कुठेतरी विचार होता, परंतु आबाळ खूप आलेला आहे आणि पाऊस पण येईल अचानक, त्याच्यामुळं हॉटेलवरच जाऊन इथं जवळच एक हॉटेल आहे सुमाई हॉटेल म्हणून, तर त्या ठिकाणी जाऊन ढवारा स्पेशल जेवण करणार आहोत आबांच्या सोबत. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण पहा म्हणायची गरज नाही, आबा म्हणल्यानंतर तुम्ही बघणारच, यात वाद नाही. परंतु त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओला लाईक पण करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आबाकडे. आता आम्ही आबाच्या गावापाशी आलोय आणि आबा यायला लागलेत बघा तिकडून. आबा
हा,
काय सणन वारामध्ये यायला लागले, ते जेवायचं काय हीच भेटणं झाला टाइमच.
असं मधीच आलं की सगळं जायचे पौर्णिमेचं.
हा तेच की मग जावं जावं म्हणून रोजच गोका लागला, तुम्हाला फोन करायला लावून तिकडे पुन्हा कॅन्सल व्हायला लागलं.
मग काय तर, मग काय तर, आणि मी वाट बघत बसतोय.
हा हा, आता पावसाचं वातावरण आहे, आपलं हॉटेलमध्येच कुठल्या तरी बेत करू.
हा, बर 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 बर
तिथं सोमाई हॉटेल आहे चांगलं, मग तिथं जाऊन आपलं जेवण करून येऊ तिथंच. हा चला मग या, बसा गाडी.
बरं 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 बरं. हां
काही दिवस झालं आबाची भेटच झाली नाही. आज आवर्जून आलो, कारण आज शुक्रवार म्हणलं काय सोमवार आला, मंगळवार सण आला, बुधवार सण आला, पुन्हा गुरुवार मध्ये आला, मग आज शुक्रवार आलाय.
हां.
आज आपलं जाऊन मस्तपैकी भेट करावं म्हणलं आबासोबत. आबा सगळी वाट बघते तो तुमची.
अहो कुठून कोण बी विचारतंय आबा काय झालं म्हणून.
तेच की, पण आता काय झालंय, पेरणीचे दिवस, तिकडं काम वेगळीच, पुन्हा सगळं पुन्हा बघताव की तुम्ही इकडे तिकडे.
हा, मग काय तर
कधी कधी तर आबाजवळ येऊन सुद्धा पुन्हा मागायला जावं लागतंय.
मग जावं लागतं.
काय दोन तीनदा तसं झालं का रविवारीच वाटतंय.
हा, झालं झालं. हा
तिथं येऊन आबाला घेतलं गाडीवर, तर दुसरा फोन आला आणि मग तिकडे गेलो. आज सुद्धा तसंच, तरी सुद्धा म्हणलं काय का असं आज जायचं ना आबा बरोबर करायचा व्हिडिओ.
हा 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 हा.
चला मग आता जाऊ आपण मस्तपैकी बनवू व्हिडिओ. हा आबा
बर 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 बर. हा,
कुठं जाईल तिथं गर्दीच व्हायला, कसं करावं काय?
आणि लय गर्दी म्हणजे खाणारीच तेवढी झाली, ती माजुरी झाली ती, त्यांना काय झालं?
खाणारे म्हणून तर नावच नाही. आज तुम्हाला आणायला गेलो तिथं बी किती लोकांची गर्दी होती.
अरे लय गर्दी, लय गर्दी, कुठं अहो वाटताना चलाही ना एवढी गर्दी आहे.
हा कधी एकदा तुळजापूरच्या बाहेर पडून की वाटाल
मग काय तर लय गर्दी आणि गोष्टीची गर्दी आहे.
का नाही?
हा, लय अवघड.
लय अवघड आहे.
हा.
आता तिकडे बकरं बांधले, काय म्हणाले?
त्याला बी आला टाइम, मग काय वरडायला नाही.
हा.
मग त्याला बी टाइम आलाय, झालं त्याची सुरुवात.
ते म्हणाले आबाकडे कधी जायचं आता आबा.
हा, मग काय ते वरडायला नाही.
आता आपण आलो Hotel sumai.
हा.
हे पण हॉटेल गाजाले आपा हळूहळू आता हो.
हम्म.
गाड्या ते थांबलेत बघा इथं. बघू आता इथली क्वालिटी काय आहे ते.
हा, गच भरले.
बघू क्वालिटी काय आहे, आपण क्वालिटीवरच आहे शेवटी होय.
बघू की बघू. हा हा.
लय हॉटेल फिरलो आपण, बघू कुठली क्वालिटी कशी, कुठली क्वालिटी कशी.
हा.
हा,
होय बाबा.
आता आबा आणि मी आलोय हॉटेल सुमाईला. हे धाराशिव रोडलाच आहे. आणि आता बघूया तिथं होय आबा, बघायच्या क्वालिटी काय बघायला तुम्ही?
हा, बघू की बघू काय बघू की.
बकर बघायला?
बकर बघा रे.
हा, ते पोस्टरवरलं उस्मानाबाद आहे.
बकर. हा हा. हा.
काय म्हणाले मग बकर?
सात सांभाळला बिचाऱ्यानं.
आपण ते गेलं कावाच.
हे गेले पण फोटो आहे की त्या.
हा,
हा.
तेवढंच बकरे ताट घेतील का हॉटेलवाले काय इकडे?
कुठं?
हा, असं कापायला
हा, घेते ती दामच करते ती राव ते.
है ना?
दोन बकऱ्याचं दाम करते.
हा, एक बकरं घेऊन दोन बकरा, दोन कसं जास्त नाही, कमी नाही पण.
हा. दोन बकऱ्याचं दाम. हम्म.
हा, बघू आता इथली क्वालिटी कशी आहे काय आहे ते.
हा हा. बघू का हे तर आलो नाही काय बघू की.
हा आबा, हा बघा इथं
इथं बी असंच आहे.
सगळीकडे आता हे आजच
काय जनता काय समाजाचं
तुमचं कोणतं गाव?
बकरी राहत नाही ते आबा आता. काक्रंबा
बकरीच राहत नाही ते आता.
तुमचं गाव कुठलं?
काक्रंबा किती बकरी कापली?
चार कापले सकाळ.
4. सकाळचे संपल्यावर पुन्हा हे डबल हे करायला का?
सकाळचे दोन कापलेले आहेत.
हा
सकाळचे दोन संपले तर आता गर्दी चालू झाली की आता दुसरे दोन घेत.
होय.
म्हणजे आपलं कसं आहे, एकदम ढिगानं कापून 7-8 कापायची, एकदा शिजवायची आणि ती कसं मटनचं प्रमाण खराब होते शिजल्यानंतर.
हा बरोबर आहे.
ताजं ताजं फ्रेश आणि शिळं करून खाण्यातले फरक असतो.
हा मग आम्हाला बी गावातल्या पोरांनी सांगितलं चांगलं हॉटेल म्हणून आलो आम्ही.
हो बरोबर आहे, अनुभव ही खाते.
हा तेच की.
मी सांगण्यात काय अर्थ नाही, उगी ढीग लावा आणि व्हिडिओ काढा ही काय नाही, विषयच नाही.
होय बरोबर आहे.
तुम्ही फक्त अनुभव घ्या मग सांग.
होय की. आबाला ओळखताय का तुम्ही?
मग आबाला पूर्ण महाराष्ट्र ओळखतंय.
हा <laughs> बघा आबा, तुमची ओळख निघाली इथं.
हा, ओळखते ते.
हॉटेलवाले ओळखतात तुम्हाला.
हा
हा
टोटल महाराष्ट्र आबाने हा युट्यूबला चौकड असेल.
हा होय की.
हा
आता तुमची क्वालिटी कशी
आबावर सगळे प्रेम करतात अख्खा महाराष्ट्र.
ते तर विषयच नाही.
हा,
क्वालिटीचा नाद करायचा नाही.
हा तुमच्या आता क्वालिटी बघाय म्हणून आलो इकडे.
बघू बघू आता खाल्ल्याशिवाय काय करणार?
आता
Hotel sumai नंबर एक क्वालिटी.
बघूयात का आता. आता आबा सांगतील ते. होय आबा.
हा, खाल्ल्याशिवाय ते काय करणार?
<laughs> आपले
दोन दोन
हे सुमाईचे थाळ्या, हे काय रक्ती.
रक्ती रक्ती फ्राय, डबरा मटन सूप.
हे तर्या. बसलो का आबा जागा जरा?
हा, बसलो की. हा,
इथली स्वच्छता तेवढी आवडली बघा मग.
स्वच्छता बी आहे, चांगला चांगला.
हा एक नंबर स्वच्छता दिसायली सगळी.
हम्म हम्म
कुठं कोणी काही थुकलेलं नाही, काय नाही, आणि एकदम मस्त दिसायली बघा.
काय नाही काय नाही. हा, छान आहे.
आम्ही आता आबाला घेऊन आलोय हॉटेल सुमाईला आणि इथं आल्यानंतर मालकाशी बोललो आणि ताट बनवताना पण त्याचा व्हिडिओ घेतला. आता क्वालिटी तर बघूच आपण, पण टापटीपता दिसते इथं चांगली बघा.
हा
एक नंबर का नाही आबा? आतापर्यंतच्या हॉटेलमध्ये आम्ही जेवलो पण इथली स्वच्छता आवडली, मस्त वाटली स्वच्छता. कारण ग्राहकाला काय शेवटी आपण जेवायला जिथं जातो तिथं स्वच्छता असणं महत्वाचं आहे आणि ही स्वच्छता इथं दिसून येते.
हा, चांगले चांगले.
हा बघू आता क्वालिटी कशी आहे ती.
हा,
खरं खरं सांगा जाऊ पण
खाल्ल्याशिवाय काय करतो?
तेच की नाही.
हा.
आणि आबाला ओळखलं हॉटेलवाल्याने पहिल्यांदा, मालकाने.
हा.
नमस्कार.
हॅलो, नमस्कार नमस्कार.
आबाला ओळखते सगळ्या.
हो, ओळखतो.
आता आम्ही म्हटलं की बाबा इथं टापटीप टापटीप चांगलं टाप,
जे सर बोलतात ना ते खरं आहे तर.
आम्ही तीच आमचा विषय चालू होता आता की म्हणजे आतापर्यंतच्या हॉटेलमध्ये इथं टापटीप तर चांगली दिसले आम्हाला.
100%, 100%.
तर आता बघूया आता क्वालिटी कशी आहे काय ते.
क्वालिटी वगैरे सांगा तुमची.
नक्की नक्की. आबा
हा.
मालकानं ओळखलं तुम्हाला हे महत्वाचं आहे.
ओळखी हा, कुठं बी जाऊ द्या बघ.
आणि आबाने रिक्वेस्ट केली मालकाला की बाबा हाडं नको, पीस द्या चांगले.
हा.
<laughs> बघूयात आता.
हा.
आबा आले बघा ताट.
हा. आलं आलं आलं.
तुमचं घ्या जरा, तुम्हाला मग जरा.
हा.
आहे आबासाठी स्पेशल आणि नळी मिळी सगळं नंबर 1 मध्ये.
हा हा.
ओके ओके.
बर बर बर.
भाकरी आणा म्हणजे
ज्वारी आणू बाजरी?
ज्वारी ज्वारी आबाला ज्वारी ज्वारी.
ज्वारी. आबासाठी स्पेशल ज्वारी भाकर.
हा.
हा आबा तुमच्या मनपसंतीवर दिले बघा.
हा. हा.
मला सूप सांगा बरं आता कधी भाकरी होते तर सूप बघा बरं.
बघू. छान आहे.
हा गरम आहे का सांगा?
चांगलं आहे. गरम आहे, गरम आहे.
अंड बी दिले बघा, आतापर्यंत कोण दिलं नव्हतं आपल्याला अंड.
हा.
आबा ते रक्ती आहे बघा स्पेशल, तिथं आपल्याला रक्ती भेटते काय.
हा. बर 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 बर. हा. हा.
आणि ही आपला डवारा स्पेशल, हे तरी हे सूप आणि अंड पण आहे सोबत.
हा.
आता भाकरी घेऊन येतात.
बर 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 बर.
सगळं चांगलं आहे माणसं एकंदरीत. हा
छान आहे.
क्वांटिटी भरपूर आहे बघा आबा, भरपूर पीस दिलेत त्याने.
हाय हाय. हम्म.
आणि तरी पण चांगली वाटाले.
हा.
बघू आता. आबा ही भाकरी बाजरीच्या आवडत नाहीत म्हणून आणल्या वा ज्वारीच्या.
हा.
पाणी बॉटल द्या.
हा. ताजे आहे.
हा
ताजे आहे बाकी.
बघा आता सांगा बरं मला तुम्ही
बेस्ट आहे.
आता सांगा कशी झाली भाकरी. एकदा घास घ्या तरी सगळ्याच सांगा एक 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 एक
हा हा.
पीस घेऊन सांगा.
कशी वाटते मग क्वालिटी क्वांटिटी?
बघू दे का आबा खायलेत आता.
इकडे जाऊ, मी आवाज येतो.
वा, बेस्ट आहे, बेस्ट.
कशी वाटली क्वालिटी क्वांटिटी? इतर हॉटेलांपेक्षा कशी वाटली आपल्या क्वालिटी क्वांटिटी?
चांगले आहे, चांगले आहे, चांगले आहे.
ओके.
आबासाठी कांदा लिंबू.
वा वा वा.
आबाची मजा व्हायला आता.
हॉटेल सुमय्याचा नाद करायचा
हा.
करायचा नाही.
नाही.
बेस्ट आहे गड्या, बेस्ट.
ते त्याला काय रक्ती म्हणायचे, ते रक्ती बघा कशी आहे.
रक्ती फ्राय.
हा
छान आहे.
मस्त आहे ना?
हा.
आबानं छान म्हणलं की छानच, विषयच नाही.
नाद करायचं नाही हॉटेल सुमय्याचा.
हा.
आता आबा म्हणतात खाल्ल्यावर सगळं जाताना.
ओके, काय विषय नाही.
हा,
चालतं, येऊ का आबा मग मी काय?
घ्या ते घ्या.
आबा नंबर एक झाले बा.
लय जोरात आहे, लय जोरात.
हा, आतापर्यंतच्या चव मध्ये ही चव जरा छान वाटेल.
हा.
एकच नंबर. आम्ही कुठल्याही हॉटेलचं प्रमोशन करत नाही, फक्त ब्लॉग बनवतो जेवणाचे.
हम्म.
आबाला मांसाहार आवडतो, मटण आवडतंय, त्याच्यामुळं आम्ही येऊन जेवण करतो हॉटेलमध्ये. आता आम्ही गेल्यामुळं हॉटेलचं प्रमोशन होत असेल नसेल तो भाग वेगळा, पण आम्ही फक्त जेवतो, बाकी प्रमोशन वगैरे करत नाही. पण एवढं आहे की आतापर्यंत जे जेवलो ह्याच्यामध्ये सुरुवातीला हॉटेलमध्ये आलो आणि हॉटेलमध्ये आल्यानंतर पहिली गोष्ट आवडली ती म्हणजे इथली स्वच्छता.
हम्म.
एकदम स्वच्छ आहे सगळं, कुठेही घाण नाही, कुठेही नाही, सगळं पुसून वगैरे व्यवस्थित आहे. आजूबाजूला कुठं थुंकलेलं दिसत नाही, काय नाही, एकदम मस्त. लाईट व्यवस्था चांगली आहे, प्रत्येकाला केबिन आहे, फॅन आहे, सगळं म्हणजे व्यवस्था चांगली आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्वांटिटी. हे जे क्वांटिटी आहे ह्याच्यामध्ये पीस वगैरे भरपूर दिलेले आहेत. आणि इथलं स्पेशल जे आहे हे म्हणजे रक्ती, हे रक्ती पण ह्याने दिलेले आहे. सूप पण चांगला आहे, अंडा पण सोबत दिलेला आहे आणि टेस्ट एक नंबर. प्रत्येकाने यावं आणि या हॉटेलला जेवावं अशा पद्धतीची टेस्ट आहे. आणि आबाच्या मनपसंतीचं मिळ भेटले का नाही सगळं, त्याच्यामुळे हे आम्हाला एकदम
लय जोरात आहे.
कसं आहे, काय द्यायचं?
खूप छान आवडलेलं आहे.
हा.
क्वालिटी पण चांगली आहे.
काय द्यायचं तुम्हाला आणखी?
नाही नाही सांगतो की.
ओके, काय विषय नाही.
आणि येऊन इथं जे आता म्हणजे विचारत आहेत एकदम म्हणजे काय पाहिजे काय नाही, आणि सुटसुटीत वाटतं, म्हणजे कुठं गर्दी नाही काय नाही, जेवताना एकदम मस्त वाटतंय.
हम्म. काय नाही, काय नाही. हाय
आबा काय नाही अजून
हाय हाय हाय
काय द्यायचं आबासाहेब?
आहे का सगळं?
सगळं आहे ना ओके मध्ये?
हाय हाय, बेस्ट आहे.
रक्त आणू का आबा?
हाय अजून हाय
सूप वाटी, रस्सा, ओके, भात, राईस.
हाय हाय. थांबा थांबा.
हा.
येऊ द्या आबाला.
आबा लय विचारायला तू चाललं बघा तुम्हाला
हम्म. हम्म.
काय घ्यायचं ते सांगा त्यांना अजून. हा,
हम्म.
ज्वारीची भाकर पण ताजी आहे,
ताजी घरच्यासारख्या.
म्हणजे जाड नाही काय नाही.
काय नाही
आता मोदळा असतो दुसरीकडे कुठं बघितलं आपण. हा,
नाही नाही.
मस्त वाटलं एकदम पांढऱ्या शुभ्र भाकरी.
हे हॉटेल जे आहे Hotel sumai, तर हे धाराशिव रोडवरच आहे. सावळघराच्या थोडंसं पुढं आलं आणि आश्रमशाळेचं थोडंसं पाठीमागे बाळी पाटी, बाळी पाटी म्हणलं की इथं कोणी सांगतं. या ठिकाणी Hotel sumai आहे आणि मस्त जेवण आहे. म्हणजे आस्वाद घ्या. गाजलं म्हणून कुणकडे पळायचं नाही. जिथं क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे, तिथं आपण अनुभव घ्यायचा, बरोबर आहे ना? आमचं काय, आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक हॉटेलला जाऊन जेवतो, पण आम्ही जिथं रिअल मध्ये व्यवस्थित क्वांटिटी क्वालिटी वाटते ते सांगतो आम्ही. इथं आहे.
हिला घ्या आमच्या सईला, घ्या सईला. हा का, हा का, ही आमची सई. हाय कर, हाय हाय कर त्यांना, हाय हाय.
आबा, तर हे आहेत हॉटेलचे मालक सुमाई, Hotel sumai.
हा.
Hotel sumai.
आणि आम्ही जेवण केलं, मस्त क्वांटिटी पण होती, क्वालिटी पण मस्त होती. आणि जे नवीन प्रकार जे आहे रक्तीचा, हा,
स्पेशल आपल्याकडे.
जी रक्ती स्पेशल आहे, कोणाकडेच नाही.
हा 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 मस्त
आपल्याकडे आवर्जून सगळं ते वेगळं आहे.
मस्त वाटलं बघा जेवण एकदम.
ओरिजिनल आणि गावरान
स्वच्छता बी आहे बघ.
हा हा हा, नाही नाही, बरोबर.
जी डवाल असते का फक्त हॉटेल सुमायला भेटल. हा,
आणि भाकरी मोठी नाही, मिडियम भाकरी.
हा, नंबर नंबर एक नंबर.
जेवण.
उगी ढिगारा मोठी भाकरी टाकायची आणि त्याला खाऊ द्या असं नाही.
आबाला आवडले आमच्या, ती महत्वाचं आहे.
आबा अंड अंड होतं का नाही रक्ती असं का तुम्हाला म्हणून नाही, सगळ्या गिऱ्हाईकाला विचारा,
हा, होत होत होत. बर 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 बर, छान आहे, छान.
सगळ्याला रक्ती 100%.
भाकरे ते सगळं आवडलं आम्हाला, नंबर एक जेवण झालं.
जास्त नाही, रोज 5च कापतात पण एक नंबर.
वा वा वा.
रोज बकरे घेणे आणणे, रोजचे आणणे खेडे.
आणि सगळ्यात महत्वाचं काय वाटलं माहिती आहे का? स्वच्छता.
हा, स्वच्छता
स्वच्छता कुठं पण दाखवा आम्हाला, काय पण असं का.
सगळी सगळ्यात भारी आम्हाला ते आवडलं, स्वच्छता तुमच्या इथं नंबर एक आहे.
स्वच्छता आपल्याकडे
स्वच्छता, भाकरी लहान, तंदूर पांढरी शुभ्र जळालेली नाही पाहिजे,
हा, नंबर एक.
नाही नाही.
तंदूर क्लिअर पाहिजे.
जेवण करायला आल्यावर पहिलं स्वच्छता महत्वाची आहे.
आणि गिऱ्हाईक जेम तेम, जास्ती बी नाही कमी बी नाही, लेवल.
हा, चालेल, हेच बरं आहे, एकदम भारी, मस्त
लेवल.
कारण आम्ही सगळे घरचेच, घरातले मालक सगळे,
आवडलं आम्हाला सगळं.
बर बर.
कामगार नाही,
होय.
छान.
9 जण घरातले.
तुमचा पत्ता सांगा एकदा. Hotel sumai,
Dharashiv Tuljapur road, Bavi Pati, Hotel Sumai,
बावी कावलदारीच्या थोडस पुढं.
हा, अलीगड कावलदार
अरे
गावदाराच्या अलीकड, हायवे रोडवर बावीपाटीच्या जवळ,
अलीगड
हा, तर
चिंतामणी हॉटेल शेजारी Hotel sumai.
हॉटेल.
तरी ह्या हॉटेलला नक्कीच भेट द्या, कारण जेवण उत्कृष्ट आणि
सुमाई हॉटेलला एक वेळ येऊन बघा, क्वालिटी क्वांटिटी अवश्य भेट द्या.
अवश्य विजिट करा एकदा.
नक्की नक्की नक्कीच नक्कीच येतील, नक्कीच येतील.
एक वेळेस बघा, मग म्हणा, नंतर बघा.
आता आबाला आवडलं म्हणजे विषय संपला. होय आबा?
कारण आमच्या आबाला आवडलं म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला आवडलं.
हा, मेन आहे.
आमच्या आबाला आवडलं, सगळ्या महाराष्ट्राला आवडलं.
धरू का तुला धरू?
आबा चला जा मग
हा.
आणि आबा काय खोटं बोलणार आहे, कोणाचा काय मिळणार नाही, काय कोणाचा ब्लॅकमेल नाही, कोणाचा देणं नाही घेणं नाही.
आता. नाही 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 नाही, तुमचं बिल दिलं ना आम्ही.
हा, आबा निस्वार्थी माणूस.
आम्ही स्पॉन्सर कुठला करत नाही, काय नाही.
काय नाही ब्लॅकमेल नाही करत, ते सिनियर माणूस आहे.
हा, आम्ही आलो, आमचं 500 रुपये बिल झालं होतं.
500 रुपये झालं तर 500 रुपये क्लिअर दिले.
हा, विषय संपला.
धरू का तुला धरू?
काय हॉटेल सुमाई, धरो का तुला धरो.
चला जरा मग आबाला. हा,
हा, रिटर्न रिटर्न.
धरू का तुला धरू वांग्या?
वा वा वा.
आबा हॉटेल सुमाईला आलते ओरिजिनल डवारा खायला, त्यांना विचारा क्वालिटी आणि क्वांटिटी. कसं वाटलं आबा जेवण?
अरे लय जोरात, हे लय भारी आहे, लय चांगली आहे.
क्वालिटी, क्वांटिटी, बॉस कसं वाटलं जेवण?
एक नंबर, एक नंबर.
हॉटेल सुमाईचा नाद करायचा नाही. बरोबर तुला कॉपी करायची नाही. ओरिजिनल खायचं म्हणलं की हॉटेल सुमाईलाच यायचं.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा ब्लॉग इथेच आपण संपवत आहोत. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. धन्यवाद.